Bye bye Goa. या डांबरी road वरती मस्त गाडी एकदम मक्खन स्मूथ चालते. बाकीच्यांना दुसरे नशे असतात, आपल्याला याचा नशा आहे पेट्रोल. टॉप बॉक्स आहे ना पूर्ण असं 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 हलतोय. एका टोकला असताना भाई फुल सनाना टेरी रे चालला होता. ही 4 लाखाची आहे, स्वतःची वैयक्तिक गाडी आहे बाबा.
आपला एक सबस्क्रायबर भेटला, सडन तो आला.
ट्रॅजेडीवरती ट्रॅजेडी, ज्याची भीती होती तेच झालं.
ओके, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आपली आता रिटर्न जर्नी चालू होते. आवाज थोडासा बसला असेल कारण की अजून पण AC चालू आहे. ACची आपल्याला सवय नाही आहे, आपल्या घरी तर AC नाही आहे. ओमकारने लावला होता रात्रभर, राहू दे, मी बोललो बंद कर, ACने आपल्याला घसा जाम होतो. असं पण लेट झोपून लेट उठलो आहे, अराउंड 5 वाजता झोपून आपण 10 वाजता 9 वाजता उठलो आहे. 9 ते 10 पूर्ण रेडी वगैरे झालो. आता ऑलमोस्ट 10 वाजले तर तयारी केली पूर्ण, बॅकपॅक वगैरे केले. मागे बघा इकडे ओमकारने टॉप बॉक्स खाली नेलेला आहे. फटाफट निघायचं म्हणून काय जास्त पटपट शूट नाही केलं, डायरेक्ट इंट्रो शूट करतोय कारण की आपल्याला लवकरात लवकर घरी पोचायचं आहे आणि रेस्ट करायचं थोडाफार, परत ऑफिसला पण जायचं आहे, राईट. ओके, चला निघूया. फटाफट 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 लावून टाक, फटाफट लाव, पण गडबडीमध्ये लावू नको, व्यवस्थित, नाही तर मागच्या मागे बॅग पडायची ना आपल्याला माहितीच नाही, नाही का. बॅगेत इम्पॉर्टंट असं काय नाही, बट चार्जर, पॉवर बँक जे आणि 360 आहे, वर्षाभर ज्या गोष्टी लागणार आहे, आणि चप्पल आहे. टॉप बॉक्स सेट झालेला आहे, आता डायरेक्ट निघूया आणि ऑन the way कुठेतरी ब्रेकफास्ट वगैरे करू. लेट्स बघूया, चला. ये बॉय, ये मोठा टास्क है भाई. चलो भाई, मिलते मिलते वापिस. अगर आना हुआ goa तो मिलेंगे. आमिर खान बोलता है ना, अपने को हर साल goa आना चाहिए. आना तो चाहिए लेकिन नहीं होता है फैमिली की वजह से पॉसिबल. और कोई कोई दोस्त भी है कि होता है एंड टाइम पे प्लान कैंसिल करते हैं, स्पेशली goa का.
तर मित्रांनो आपण आता आलोय कलंगूट सर्कलला. अरे काय स्टॅच्यू आहे, माणूस आहे आणि त्याच्या डोक्यावरती फिश आहे. This statue shows Goan culture. ही आहे कलंगूटची main lane, Vagator beach, Calangute beach, Baga beach तिकडे जाते सगळी. आता डिसेंबर चालू आहे, डिसेंबर पासून ते फेब मार्च goa पॅक्ट असणार.
हो हो, आपली चाय आलेली आहे मित्रांनो, मच नीडेड ड्रिंक. झोप उडवायला चहा पाहिजे. डबल कपने तोंड भाजलं का? डबल कप देत असतील रे. मसाला चहा एक नंबर आहे, पण चहा माझं फेवरेट रेस्टॉरंट आहे इथलं, म्हणजे कलंगूट सर्कलचं. 250 घेतल्यानंतर ही दे मला, मग सौदा करेंगे ना भाई इसका.
चुप झाली नाही का 390 विकून मी 250 घेईल.
<laughs> मग तू बोलला ना आता 250 घेणार आहे.
घेईल बाई, मी असं डेली चालवायला घेईल.
बड़े लोग बड़े शौक, दो दो गाड़ियां रखेंगे, एक डेली चलाने के लिए आणि एक goa चालवायला.
अल्ट्रा
goa अप डाऊन, वडाप वडाप वडाप.
नाही नाही, अल्ट्रा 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 वॉलेट घ्यायची, अल्ट्रा वॉलेट.
<laughs> बट कालच्या IBWच्या इव्हेंटमध्ये अशा बाईक्स बघितल्या आणि बाई जे बटरफ्लाईज उडत होते यार, म्हणजे असं वाटलं ना की ही गाडी आपल्याकडे पाहिजे, ही गाडी पाहिजे, अरे ही गाडी आपल्याकडे पाहिजे यार. सही सही सही. वन डे.
जर मी अल्ट्रा वॉलेट घेतली असती ना बाई, सगळे लोक आले असते आजूबाजूला विचारायला.
हा.
एक अल्ट्रा वॉलेट पाहिजे होती, एक पण नाही दिसली, एक पण इलेक्ट्रिक बाईक नव्हती.
नव्हती नव्हती नव्हती.
ना, ती पण प्रमोट झालीच पाहिजे.
Yes yes yes.
first व्हॅलेरियन मध्ये फास्टेस्ट इंडियन प्रोड्यूस बाईक झाली आहे ना F99.
हा.
अल्ट्रा वॉलेटनेच बनवली.
आता जास्त vlog इथं करत नाही कारण की कॉपीराईट येऊ शकतो, गाणे चालू आहे. हा, ऑनियन चीज ला दो बाय. आला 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 आला. चला तुकडा पाडतो आता, मस्त भेटू.
Let's go, let's go guys, let's go. चला ब्रेकफास्ट वगैरे तर झालेला आपला दाबून मस्त.
गणपती बाप्पा.
मोरया कडच्या बाबा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, कडच्या बाबा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला बाय बाय goa, भेटू परत. छोटासा चर्च बघा लाल दगडामधला, मस्त आहे ना. चलो हे 2 मिनिटामध्ये ना हालत खराब होते गरमीने. एवढी गरमी आहे गोव्यामध्ये, एवढी गरमी आहे, अंगामध्ये पूर्ण पाणी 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 पाणी. तर काहीच आता आपली रिटर्न जर्नी चालू झालेली आहे, GOA to PUNE. परत घरी जायची वेळ आलेली आहे आपली. मिस कराल गोव्याला, म्हणजे ऑलवेज चांगलंच वाटतं गोव्याला आल्यानंतर, बट यावेळेस आपला थोडासा goa वेगळाच एक्सप्लोअर केला आहे आपण. आपण जास्त काय कुठे फिरत बसलेलो नाही आहे, फक्त ज्या गोष्टीसाठी आलो आपण IBW आणि मोटोसोल या दोन्ही इव्हेंटसाठी स्पेशली आलो होतो मी. दोन्ही इव्हेंट आपण एक्सप्लोअर केले आणि वेळ पण आपल्याकडे कमी होता, म्हणजे 2च दिवस झालो आपण गोव्यामध्ये आलो फक्त, आणि आपण परत चाललो पण आता लगेच. नंतर कधीतरी आरामात असं थोडंसं फ्रेंड्स किंवा फॅमिलीबरोबर आपण येऊन चिल करून जाऊ, 4-5 दिवस किंवा 8 दिवस असं काहीतरी प्लॅन करू. आता सगळे बायकर्स आहे ना आपल्याला जाताना जाताना भेटणार सगळे. आता सगळे आता road वरती फक्त बायकर्सच बायकर दिसतील तुम्हाला. पुणे, मुंबई, केरला सगळीकडून बायकर आले होते. हायवेजवरती फक्त बायकर्स दिसतील, खूप कमी लोक असतील ते चिल करायला गोव्यामध्ये थांबले असतील. एवढ्या लांब आले तर थोडं चिल करणं बनतंच, बट जे आपल्यासारखे डेडिकेटली फक्त इव्हेंटसाठी आले असतील ते इव्हेंट करून लगेच निघाले असतील आपल्यासारखं. या इकडे गाईज आमचा रूम होता, स्टे होता 2 दिवसाचा. बाय बाय स्टे, मिलते है अगली बार.
ओके, तर मित्रांनो आता मेन हायवेला आपण लागतोय. इकडून सरळ गेल्यानंतर म्हापसा सिटी 2 किलोमीटरवरती आहे आणि हा डायरेक्ट हायवे कनेक्ट होतो. आपण आता डायरेक्ट हायवेला लागल्यानंतर मध्ये आधी थांबायचंच नाही आपल्याला, मध्ये आधी थांबणारच आपण, थोडंसं ब्रेक तर पाहिजे ना. 450 डायरेक्ट नॉनस्टॉप थोडी मारणार आहे आपण, रोबोट थोडी आहे. ब्रेक तो पाहिजे ना बाई, नाही तर चाबो दुखायला लागल. जोपर्यंत चाबो दुखत नाही आपला तोपर्यंत आपण रेमटायची. ट्राय करायचं की कमीत कमी ब्रेक घ्यायचे. आपले आत्तापर्यंत किलोमीटर झाले होते 550 किलोमीटर डॉट. goa सिटीमधून निघाल्यापासून 10-12 किलोमीटर झाले. आता झालेत 539. तो राऊंड पकडू आपण 550 म्हणजे फिरलो गोव्यामध्ये पण भरपूर फिरलो आपण. 60-70 किलोमीटर तर आरामशीर फिरलो असेल, म्हणजे क्लबला जाणं येणं किंवा वेन्यूवरती जायचं यायचं. इथून आहे कुडाळ आहे 65, सावंतवाडी, कणकवली. आम्ही असं ठरवलं की 100-150 किलोमीटर एका स्ट्रेचमध्ये करूया, त्याच्यानंतरच ब्रेक घेऊ. ब्रेकफास्ट वगैरे तर आपण घेतलेला आहे, केलेला आहे. व्ह्यू चेक करा गाईज, व्ह्यू चेक करा, एक number view. Bye bye view, bye bye Goa. Guys हा जो हायवे आहे ना, हा NH 66 highway मस्त बनवलेला आहे. पूर्ण कॉन्क्रीटचा रस्ता आहे, पूर्ण म्हणजे पूर्ण कॉन्क्रीटचा आहे, कुठेच डांबर दिसत नाहीये. कॉन्क्रीटचे रस्ते आहेत ना, कॉन्क्रीटचे वर खाली असतात आणि डांबरचे रस्ते कसे एकदम लेवलवरती असतात आणि स्मूथ असतात डांबरी रस्ते. हे कॉन्क्रीटचे कसे डायरेक्ट ब्लॉक ब्लॉक ठेवलेले असतात ना, ते वर खाली वर खाली, कधी मटेरियल इकडे जास्त तिकडे जास्त, त्यामुळं बाईक आहे ना पूर्ण अशी बाउन्स होते. ये बॉय, ह्या कसा डांबरी road आहे आणि या डांबरी रोडवरती मस्त गाडी एकदम मक्खन स्मूथ चालते. त्या कॉन्क्रीटच्या रस्त्यावरती ना असं ग्रीपच भेटत नाही टायरला आणि सारखी बाउन्स होत राहते. हा फरक आहे डांबरी आणि कॉन्क्रीटमधला गाईस. आणि तो एकदम फ्लो राहत नाही ना बाईक राईड करायचा, कुठेतरी अनबॅलन्सिंग असं का बोलतात, कॉन्फिडन्स लो होतो. याच्यावरती कशी कॉर्नरिंग प्रॉपर होते, परत तुम्ही स्पीड एकदम तुमचं मेंटेन राहू शकतं, तुमची ग्रीप टायरला चांगली मिळते आणि कॉन्फिडन्स लेवल बिल्ड होतं चांगला. म्हणजे हा आपला road आहे, तो आपला road नाही आहे, गाडी अशी म्हणते. ओके, तर गाईज आपण आता गोव्याच्या शेवटच्या पंपावरती आपण आलेलो आहोत पेट्रोल टाकण्यासाठी. थोडा स्वस्त पण पडेल. कुठे घेऊ रे, कोण दिसतच नाही. फुल पॉवर. हा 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 स्मेल. बाकीच्यांना दुसरे नशे असतात, आपल्याला याचा नशा आहे पेट्रोल. goa चेकपोस्ट.
Mumbai 529, Panvel 496, Ratnagiri 187, Kankavli 65. हा होता मित्रांनो गोव्याचा बॉर्डर, म्हणजे चेकपोस्ट. आता पुढे जाऊन महाराष्ट्राचा चेकपोस्ट लागेल. तर गाईज आता जस्ट आपण महाराष्ट्र चेकपोस्ट क्रॉस केला, सिंधुदुर्ग जिल्हा चालू झालेला आहे आणि आपण आता महाराष्ट्रामध्ये आलेलो आहोत, आपल्या मायभूमीमध्ये, कर्मभूमीमध्ये. हा आत्ता जाऊन कुठेतरी थोडंसं बरं वाटतंय. ते ह्युमिड वातावरण असतं ना, थोडं कोमट कोमट गरम गरम, ते आता जाणवत नाही. हवेमध्ये थोडासा गारवा जाणवायला लागलेला आहे. महाराष्ट्र बॉर्डर आपण क्रॉस केली आणि महाराष्ट्रामध्ये एंटर केलं, डायरेक्ट हवाच बदलली राव. तसं म्हटलं तर महाराष्ट्राची हवा आहे, महाराष्ट्राच्या सरकारची पण हवा आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेची पण हवा आहे.
बाई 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 बाई, हालत खराब झाली.
हां, तो एक्सपल्सवाला कसला रेमटवतोय गाडी, कसला बांग बुंग बांग बुंग असा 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 करत होता मस्त. एक्सपल्सला मिस करतो आपल्या, बाय the way, आपल्या गुल्लकला. हा गिअर मधली काढ ना, धर ठेवून टाक, हात खराब झाला माझा भेंडी.
थोडासा तहान लागली म्हणून, पाण्याची बॉटल संपली होती, तहान लागली म्हणून थोडं रेस्ट करायला थांबलो. 10 मिनटं, जास्त ब्रेक नाही घेणार, फक्त 10 मिनिटाचा ब्रेक घेणार आहे. कारण की तुम्ही बघता की चेहऱ्याचं वातावरण गरम होतंय. बाईकवरतीच फक्त बसल्यानंतर जरा चांगलं वाटतंय. जिथे पण असं उभं राहतो ना, पूर्ण हालत खराब होऊन जाते. ताक सांगितलं मस्त असं तिखट मसाला ताक, ते पिऊया. आणि बाईक बघा इथे, इथे आपली KTM 390, इथे डॉमिनर आहे, सेम डॉमिनर, कावास्की, एक्सपल्स आणि हिमालयन 450.
Mad 3, Mad 3, ये बॉय सदाशिव पेठ,
ओनली सदाशिव पेठ.
एक नंबर, एक नंबर. चला भेटू पुढे. हो हो, सदाशिव पेठ मधला भाऊ आहे आपला, फुल मस्त त्याच्या स्कूटरवरती आलेला आहे. 2 दिवस अगोदरच आला होता इव्हेंटसाठी आपण. काल त्यांनी आपल्याला भावानी मॅड 3 म्हणजे त्याचं हे दिलं आपल्याला, एक गुडीज दिलं आणि त्याच्या गुडीमध्ये स्टिकर्स होते, बॅच होता आणि चॉकलेट्स होते. आणि हा जो ग्रुप आहे तो त्याचा पूर्ण विंटेज कलेक्शन वाला ग्रुप आहे. ये बॉय, ये बॉय.
इथं जर हा स्क्रू लावला ना आपण असा करून, मग तो हलणारच नाही टॉप बॉक्स.
हां हां, म्हणूनच हालतोय तो, त्या स्क्रूमुळेच हालतोय.
लावायचा का आता?
आहे का?
बॅग आहे की डिग्गी,
पण लावणार कशाने?
ते पण आहे आपल्याकडे.
मग लावून टाकू ना मग. पहिला फिटिंग करून टाकूया, नाहीतर विषय खोल व्हायचा टॉप बॉक्सचा. ही पट्टी मागे गेली रे ती. मला असं वाटतं टॉप बॉक्स काढावा लागणार आहे. हां, कारण की ते वजनाने ना पुढे गेली ती पट्टी. तेव्हा गवताव ठेव इकडे, गवताव ठेव. हां ओके, let me try. हां, आता लूज झालं बघ.
थांब,
थांब थांब थांब, हां बस थांब. थ्रेटच बसत नाही आहे.
एका रायडर मागून येऊन सांगितलं असं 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 मिसबॅलन्स होतोय. तर ऑलरेडी म्हणजे तो एक नट लावायचा बाकी होता, ओमकार बोलला होता निघतानाच, बट तो तसं काय प्रॉब्लेम नाही. बट आम्ही ट्राय केला आता लावायचा, पण तो म्हणजे तो थ्रेडच पकडत नाही आहे. आतापर्यंत तर मॅनेज झालेलं आहे, तर इथून पुढे बघू तसं थोडं थोडं मॅनेज करू. टॉप बॉक्स इकडे काढून ठेवला आहे, त्याचं स्ट्रगल अजून पण चालू आहे. तो स्क्रूच लागत नाही आहे. I don't know आता ते थ्रेड पकडत नाही आहे का काय पकडत नाही आहे, but this is the real adventure. हे बघा, कालचा जो क्रॅक तुटला ना, हे जो टॉप रॅक आहे त्याचा सपोर्टर दिला होता इथे, तो त्याला इथे क्रॅक गेली आहे. आता एक गेल्यानंतर तुला डायरेक्ट वेल्डिंग करावं लागेल.
डायरेक्ट पल चेंज भाई.
चेंज करणार, हां that's better. आपण आता लोणी इथे पोहोचलेलो आहे. थोड्याच वेळात अनुस्करा घाट चालू होईल. या ब्लॉगमध्ये तुम्हाला थोडंसं दाखवू काय? दाखवतो थोडंसं. आता कुठं जरा बरं वाटायला लागलंय, जेव्हा आता आपण नेचरमधून राईड करतोय ना, तर गरमी लेवल थोडीशी कमी झाली आहे. त्या हायवेपेक्षा तर बेटर वाटतं या road ला बाईक चालवायला. फक्त पळवा, फक्त पळवा. अशा वाईबपासून आपल्याला कोणी थांबवू शकत नाही. motovlog तर आपला होणारच होणार, आणि असा road, असा माहोल तर आपल्याला आवडतोच राईड करायला. 360 चालू केला भावाने, मस्त 360चा एन्जॉय करा तुम्ही.
आता ठोकला असताना भाई फुल सनाना टेरी चालला होता. चायला ही गाडीमध्ये घसवली तर थांबला. बाया कसल्या बसल्यात हसत्यात बघून. बाया म्हणतीन काय येडी मेली सोंग हसत्यात आम्हाला गरीबाला. बाया आम्ही पण गरीबच आहे, फक्त गोव्याला येतो आम्ही. <laughs> हा कसल्या क्यूट दिसत हसत्यात त्या बाया. चला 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 की
ए भाई, लय कॉमन जॅकेट घेतलं, मला जॅकेट विकायचं.
<laughs> भाई डिमांड आहे, डिमांड कॉमन नाही आहे. It's called demand. It's all about quality. Rynox चांगली क्वालिटी प्रोव्हाइड करतो जॅकेटची. माझा आता 3 वर्ष होऊन गेले जॅकेटला, पण कुठे अजून काही धागा निघालेला नाही आहे, चेनमध्ये काय प्रॉब्लेम नाही आला, वॉशेबलला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. Quality means quality. हे प्रमोशन नाही आहे बरं का, हा माझा जेन्युइन फीडबॅक आहे. नाही तर तुम्ही बोलाल की रायनॉक्सकडून पैसे भेटायला लागले भाई याला. ब्रँड आले तर welcome, always welcome, चांगलीच गोष्ट आहे, आपण प्रमोट करूच. बघा रायनॉक्सवाला जर बघत असेल तर. अनुस्कुरा घाट सुरू, सावधान, कठीण वळणं. आणि ॲक्च्युलीमध्ये कठीण वळणं आहेत राव. तुम्हाला आता दाखवतो थोडी थोडी झलक मस्त. आपण इज्जतमध्ये जाणार, कॉर्नरिंग करतो ते पण आपण इज्जतमध्ये करतो, ओव्हर नाही करायचं. आणि घाटामध्ये तर ओव्हर करायचंच नाही बिलकुल, कारण की काय घाटाची एकदम लेवल नसते, असा कसाही वर खाली वर खाली घाट असतो. हे बघा गाईज, जाग्यावरती यूटर्न आहे, त्यामुळं बाईक एकदम आरामशीर आणि पद्धतशीर चालवायला. कॉर्नरिंग करायचे जर फॅन असाल ना तुम्ही, तर कॉर्नरिंग करायला तुम्हाला नक्कीच इथं आवडेल. आले तर सांभाळून करा, मी रिकमेंड करेन. कॉर्नरिंग करायचे असेल तर हा घाट नक्कीच थोडं सेफ्टी लक्षात ठेवून तुम्ही कॉर्नरिंग करा, आधीच डिस्क्लेमर देतो. पावसाळ्यामध्ये काय मस्त माहोल होत असेल. आपण बघा, आपण पण कॉर्नरिंग करतोय, पण एकदम शिस्तीमध्ये कॉर्नरिंग करतोय, जास्त पण लीन नाही करायचे. आपण मेन म्हणजे कॉर्नरिंग करताना लक्षात ठेवायचं की स्पीड तुमची व्यवस्थित आणि कमी असली पाहिजे, आणि म्हणजे मुवमेंट, त्या मुवमेंटमध्ये कॉर्नरिंग झाली पाहिजे.
कुठे गेले बाबा? ऊस भेटन का? द्या ना, तुम्हीच द्या. 2-3 असे द्या, एवढे असे तोडून तोडून. हां बस एवढा दिला तरी.
इथं मधनं
हां मधून तुकडे करा, म्हणजे मी मागं बांधतो त्याला. धन्यवाद धन्यवाद बाबा, धन्यवाद. हां ही नेट काढ बॅगची फक्त.
ते कसे कंपनीचं ॲडव्हर्टाईज आहे का?
हे का?
मग ते इकडं कुणी का जातात आता?
आता आम्ही गोव्याला गेलो होतो. गोव्याला आहे ना अशा बाईक लोकांचं आहे ना मोठा इव्हेंट असतो, मग तिथे सगळे भेटतात चांगले चांगले लोक असे.
आणि तुमचे का कंटिन्यू ह्याचे असते का काम?
ऑफिसला पण जातो. आता शनिवार रविवार होता म्हणून आम्ही फिरतो. हा प्रोफेशनल फोटोग्राफर आहे, मग त्याची कामं चालू असतात. काम सोडून कसं जमेल, ह्याच्यावरती पोट थोडी भागतं. आता हा आपला छंद आहे.
हा, असं आहे का?
हो चला येऊ, धन्यवाद धन्यवाद. काय नाव तुमचं?
अरुण चौगुले.
बरं तुमचं? बरं चला चला, ते वरती टाक.
मग मग वगैरे बघायचं काय कोण होतं.
मला वाटलं हिंदीमध्ये कुठला म्हटलं असला. मी फॉलो केलेलं आहे, हे बघा, मी फॉलो केलेलं आहे.
अरे
फॉलो केलेलं आहे मी आधीपासून.
फॉलोअर
फॉलो मी आहे आधीपासून फॉलो तुम्हाला. काय तुम्ही, म्हणून मला वाटलं मी बघितल्यावर वाटते कुठं तरी.
मग तू ओळखलं की नाही? ओके, तर कराडमध्ये जाताना आम्ही एका ठिकाणी मिसळ खाण्यासाठी थांबलेलो, मी आणि ओमकार. तुम्हाला माहिती आहे सकाळी डोस्यावरती अजूनपर्यंत काय खाल्ले नाही, फक्त लिक्विडवरती होतं. तर मिसळकर अशा ठिकाणी आम्ही मिसळ खाण्यासाठी थांबलो. तर तिथं आपला एक सबस्क्रायबर भेटला, सडन तो आला. त्याच्यानंतर कळालं की आपला सबस्क्रायबर निघाला. कधीपासून फॉलो करतो?
मला वाटते I think 1-2 महिने झाले असतील फॉलो केलं.
ओके ओके, कोणत्या रीलपासून का कशापासून फॉलो केलोस तू?
रील्स पासून.
रील्सपासून. चल भेटलं, भारी वाटलं भेटून. त्याने फॉलो केलं होतं ऑलरेडी.
फॉलो करा, भेटा, फॉलो बॅक.
तर मित्रांनो, आपण जे आता मिसळ खायला थांबलो होतो ना, मला लकीली एक सबस्क्रायबर भेटला. <laughs> भेटून चांगलं वाटलं यार. माझ्यासाठी ही खूप स्पेशल मुवमेंट आहे. एक नंबर, एक नंबर. राहा असंच प्रेम करत राहा. मगाचपासून एक गोष्ट नोटीस केली, तर सकाळपासून या road वरती रहदारी असणारच बायकर्स लोकांची. ती लहान लहान मुलं road वरती येऊन आहे ना हँडशेक वगैरे करतात, मस्त वेव वगैरे करतात. त्यांना असं बघायला आपुलकी वाटते, अप्रूप वाटतं. अरे बाईक, अरे कसली छान बाईक आहे, कसे काय काही ना काहींची स्वप्न असतील, अरे मी अशी घेणार. होय बघा, हात बघा, हे बघा. <laughs> बघितलं लाईव्ह एक्झाम्पल तुम्ही बघितलं. माझं पण सेम तसंच होतं. I think सगळ्या लहान मुलांचं तेच असेल की लहानपणापासूनच सायकल बाईकचं एकदम क्रेज वाढतो आणि ते लहानपणापासून ते एक स्वप्न बिल्ड झालेलं असतं सगळ्यांचं. तर ते मोठेपणी जाऊन जेव्हा स्वतः कमवतं किंवा घरच्यांकडून गिफ्ट मिळतं तेव्हा जाऊन ते थोडंसं पॉसिबल होतं. आज आपल्याबरोबर ती एक फॅन मुवमेंट झाली, ती तर भाई चेरी ऑन the top. काय सनसेट झालाय. अरे माझ्या लेफ्ट साईडला मस्त आकाशामध्ये एक ते फायटर प्लेन असतं ना, त्याने लाईन बनवली बघा, मस्त वाटते. आणि निळं निळं आकाश, चारी साईडने मस्त मस्त ग्रीनरी, झाडी, शेती. हे बघ, hi bye bye bye, या थम्स अप, <laughs> ये ये बॉय. तर मित्रांनो, आता जस्ट कराड क्रॉस केला आपण. आता हळूहळू अंधार पडायला लागलेला, मस्त असा सनसेट झालेला आहे. तेवढी आपल्याला क्रूज करता येणार नाही, कमी स्पीडमध्ये आपण जाणार. आता असा विचार आहे की जोपर्यंत थोडासा अजून उजेड आहे, अंधार पडत नाही तोपर्यंत जेवढं कव्हर करता येईल तेवढं कव्हर करू. ट्रॅजेडी पे ट्रॅजेडीवरती ट्रॅजेडी, ज्याची भीती होती तेच झालं. दुपारी बघितलं असेल मित्रांनो तुम्ही, एक स्क्रू निघाला होता खालचा सपोर्टचा. तर आता चेक केलं, जेव्हा हाताने असं बाईकवरती असताना चेक केलं की दोन्ही नट पडलेले आहेत. म्हणजे तो पहिला जो होता तो पण नट पडला आहे. सो आता रिस्क नको म्हणून आपण काय करतोय, त्याला दोन्ही नट बसवून घेतो.
बसूनच
आहेत ना,
नच पडलाय रे.
एक तुटलेला आहे.
एक तुटला आहे का हे भाई, म्हणून तिकडचं बसत नाही वाटतं नट.
काय तू
आत तुटलेला नट बघ बरं सारखा बघा. आता नाही का तोडता खोलताना तुटलेत नट.
नाही ना, ते हादराने तुटलेले असणार आहे.
बाकी समजा नट तुटले
होमगार मला नाही वाटत पडन रे.
पडणार तर नाही, त्याला अजून एक सपोर्ट आहे.
हा आहे ना सपोर्ट, हे आहे की प्लेट आहे की
नाही पडणार आहे.
पण हे पण तुटलंय ना.
काय होईल फक्त हे खालचं डॅमेज होईल
वाकल.
कसं काय?
जोडणं.
अच्छा, हां हां हां, बरोबर बरोबर.
हे हलणार ना असं पुढे जाणार ना हे. आता हे कसं पुढे जाते बघा, हे फक्त.
ओके, तर तुम्ही विचार करत असाल मित्रांनो, KTM होती फ्रेममध्ये, तर KTM दिसत नाही आहे, एक्सपल्स दिसते, आपली गुल्लक दिसते. तर त्याचं कारण तुम्हाला सांगतो, तिथे भरपूर ट्रॅफिक होतं, भरपूर ट्रॅफिकमध्ये वैताग आला असता है ना, त्यामुळे बंद केला. आणि तुम्हाला तर माहिती आहे पुण्याचं ट्रॅफिक कसं आहे, त्यामुळे बंद केला डायरेक्ट. आणि ओमकारच्या घरी गेलो. ओमकारच्या घरी आपली ही गुल्लक पार्क होती. परवा दिवशी जेव्हा goa ला जाताना तिथं पार्क केली त्याच्या सोसायटीमध्ये. आणि आता तिला घेऊन परत मी घरी चाललेलो आहे. की 2 दिवस ती बाईक आपल्याकडे होती, ती KTM, ठीक आहे, KTM 390 adventure, एकदम पॉवरफुल मशीन वाटतं. आणि ही आता असं वाटतं की मी स्प्लेंडर चालवतोय, एकदम अंडर पॉवर वाटायला लागली मला ही एक्सपल्स. मला असं वाटतं 550-600 किलोमीटर मी चालवली स्वतःनी, एकदम अशी पॉवर फील होत होती, पिकअप, टॉर्क पॉवर, ते कॉर्नरिंग वगैरे केली, मशीनचं वेट, road प्रेझेन्स, या सगळ्या गोष्टी मला आवडल्या तिच्या. अगं, त्या मशीनला वापरल्यानंतर असं वाटलं की यार आपल्या गुल्लकमध्ये भरपूर काही गोष्टींची कमी आहे. 200 cc कुठे आणि 390 cc कुठे, ऑब्व्हियसली फरक जाणवणार. राईडचा एक्सपिरियन्स म्हणाल तर एक नंबर असा राईडचा एक्सपिरियन्स होता. आत्तापर्यंतची आपली सगळ्यात मोठी राईड म्हणू शकता तुम्ही. आता घरी जाऊन मी vlog एंड करेल नाही करेल म्हणून मी बोललो चला शेवटचा एक परत कॅमेरा ऑन केला. भेटू अशा कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. Till then keep dreaming, keep chasing.